नमस्कार मित्रांनो, मी Prashant Ahire, Prashant Ahire geography YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज विषय असा आहे की आपण सध्या हा जुलै ऑगस्ट महिना आणि विशेषतः मान्सूनचे पूर्णतः आगमन झालेले आहे आणि वृक्षांनी आच्छादलेला प्रदेश हा जो वाढला पाहिजे, त्याचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला सांगणार आहे. आता एक लक्षात घ्या की वृक्षांनी आच्छादलेला हा जो प्रदेश आपल्याला पाहायला मिळतोय त्याच्यामध्ये आपण जेव्हा इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट जेव्हा वाचतो ते एक्झामच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्टमध्ये दोन शब्द महत्त्वाचे येतात, ते म्हणजे फॉरेस्ट कव्हर एरिया आणि tree cover area. Forest cover area म्हणजे काय, तर जे वनाने म्हणजे वनाच्या आधिपत्याखाली असलेली जमीन, फॉरेस्ट खात्याची जी जमीन आहे आणि तिथं पसरलेलं जे वृक्षांनी आच्छादलेला प्रदेश आहे त्याला आपण फॉरेस्ट कव्हर एरिया म्हणतो. आणि त्यानंतर उद्यानं असतील, रस्त्याच्या दुतर्फा असतील, गावाच्या गावठाणात असेल किंवा गावामध्ये वृक्षांनी आच्छादलेला जो प्रदेश असेल त्याला आपण ट्री कव्हर म्हणतो. फॉरेस्ट कव्हर आणि ट्री कव्हर मिळून 33% जर फॉरेस्ट राहिलं तर नक्कीच या ठिकाणी पर्यावरणाचा समतोल साधला जातो. आज आपण जळगाव येथील गोशाळा आणि ह्या गोशाळेमध्ये रतनजी बाफना यांनी अतिशय सुंदर असं एक उद्यान तयार केलेलं आहे. त्याच्यात अनेक गोवंशज प्राणी खूप सारे आपल्याला पाहायला मिळतातच, पण अगदी त्या ठिकाणी एक उद्यान देखील आहे आणि या उद्यानामध्ये खूप सारे वृक्षांची लागवड केलेली आहे. आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटली जाते, शूरांची भूमी म्हटली जाते, असे सगळे या ठिकाणी वेगवेगळे ऐतिहासिक माहिती देखील ह्या उद्यानामध्ये दिलेली आहे. तर आपण काही गोष्टी जाणून घेऊया. तर आज बघा, आपण या ठिकाणी जर बघितलं तर ह्या उद्यानामध्ये खूप सारे वृक्ष तर आहेतच आहेत, परंतु या ठिकाणी विविध माहितीसुद्धा दिलेली आहे. जे ऐतिहासिक काही पुरावे असतील त्याच्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं स्वामीनारायण असतील, त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज असतील, त्यानंतर म्हणजे असे अनेक संतांची, त्याच्यानंतर स्वातंत्र्य काळामध्ये ज्यांनी काही समाजसुधारक आहेत त्यांच्याविषयी देखील ह्या उद्यानामध्ये संपूर्णतः माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर आपण जर बघितलं की आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून जर एक विषय पाहायचा झाला, समोर एक लहानसं लेक आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या लेकमध्ये खूप सारं शेवाळ जमलेलं आहे. म्हणजे याचं कारण असं आहे की इन्व्हायरमेंट ह्या विषयामध्ये इट्रोफिकेशन नावाची जी कन्सेप्ट आहे, तर आपण त्याला मराठीमध्ये सुपोषण म्हणतो. विशेषतः अयोग्य पद्धतीने आपण शेतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जे रासायनिक खतं वापरतो, हे देखील ह्या इट्रोफिकेशनला कारणीभूत घटक आहेत. आणि त्याच्याविषयी प्रशांत अहिरे जॉग्रफीमध्ये जर तुम्ही प्रशांत अहिरे जॉग्रफी चॅनलवर जर गेलात, इट्रोफिकेशन टाकलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता हे जे वृक्ष आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर याच बऱ्याचशा पक्ष्यांचा हॅबिटॅट म्हणजे अधिवास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पक्ष्यांचे अनेक प्रकार देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही जळगावला कधी आलात तर नक्कीच गोशाळा म्हणून या अजिंठा चौफुलीपासून औरंगाबादकडे जाताना कुसुंबा गावापासून साधारणतः 1 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. खूप सुंदर आहे, निसर्गाने नटलेला आणि सजलेला हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच आपल्याला याच्यातून काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसाधारण पर्यटनाच्या दृष्टीनेही काही प्रयत्न केला. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद मित्रांनो.